रामकृष्ण हरी अथक बला पापती पूरष अनिवारे भगवत श्रीमद्भगवगीतेतील कर्मयोग या विषयावरील तिसऱ्या अध्यायाच्या छत्तीसावा श्लोक आहे त्यामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णन प्रश्न विचारतात यम प्रयुक्तोय पापंचरती पुरुष अनिच्छनपि वारष्णेय बलादेव नियोजित हे श्रीकृष्ण तर मग स्वतःची इच्छा नसतानाही जणू काय बलात्काराने करावयास लावल्याप्रमाणे हा पुरुष कोणाच्या प्रेरणेने पाप आचरतो भगवान श्रीकृष्णाने अगोदरच्या श्लोकामध्ये स्वधर्म आचरणा विषयी अर्जुनाला सांगितले आपला स्वधर्म आचरण्यास कठीण जरी असला तरी तो आपण त्याचे अनुसरण केले पाहिजे याविषयी उदाहरणे देऊन माहिती सांगितली मग अर्जुन म्हणतात हे जे तुम्ही सगळं मला सांगितलं ते मी ऐकलं पण आता मला काही माझ्या मला अपेक्षित आहे मी ते तुम्हाला विचारणार आहे तेव्हा हा प्रश्न अर्जुनाने भगवंताला विचारला यावर श्री श्री कृष्ण भगवान यांना हा प्रश्न विचारला या श्लोकाचे अनुवाद ज्ञानेश्वर माउलीने केलेला आहे तो पाहूया तरी देवा हे ऐशे कैसे जे ज्ञानी यांची स्थिती भ्रंशे मार्ग सांडून येणारिशे चालत देखो देवा हे असे कसे होते की ज्ञानी पुरुषांचीही स्थिती बिघडून ते मार्ग सोडून भलत्याच वाटेने चालत असल्याचे नजरेश येते आता जे सर्वज्ञ परधर्मे ज्यांना सर्व कळते व ज्याचे उपायही ठाऊक असतात ते देखील पर धर्माचे आचरण करून स्वधर्मापासून कशामुळे भ्रष्ट होतात दूर जातात विजा आणि भुसा आंधून नेने जैसा नावेक देख नाही तैसा बरळे कापा याप्रमाणे आंधळा धान्य आणि कोंडा यांची निवड जाणत नाही त्याप्रमाणे कधी कधी डोळसालाही कळत नाही असे का व्हावे जे असता संगू सांडिती तेची संसर्ग करिता धाती वनवाशी ही शिविती जनपदाते जे असलेल्या सर्व संघाचा त्याग करतात तेच परत कितीही संघ केला तरी लुप्त होत नाहीत सर्वस्व सोडून अरण्यात राहिलेले लोक देखील पुन्हा लोकात येऊन राहतात आपण तरी लपती लपती सर्वस्वे पाप चुकविती परी बलात्कारी सुईजती तयाची माझी आपण स्वतः पापांना चुकविण्याकरिता लपून बसतात सर्व प्रकारे पाप चुकविण्याकरिता प्रयत्न करतात परंतु पुन्हा बळजबरीने त्यातच कोंबले जातात जयाची जी जिवे घेती विवशी त्याची जरून ठाके जिवेशी चुकविते ते गिवशी तया तेची ज्यांना ज्यांचा मनापासून कंटाळा येतो तेच अंतकरणाला येऊन चिकटतात व ज्यांना टाळण्याचा प्रयत्न करावा तेच उलट त्यांनाच आयसा बलात्कारू एकू दिसे तो कवनाचा असे हो हे बोलावे ऋषी केशवे पार्थ म्हणे अशी एक बजबरी दिसून येते की येथे कोणाच्या जोरामुळे होते आशे आरजुन हे देवानी मला सांगावे असे अर्जुन भगवान श्री कृष्णाला म्हणत आहेत त्यावर पुढील श्लोकामध्ये भगवंतांनी त्याचे अर्जुनाला उत्तर देऊन समाधान करीत आहेत काम यश क्रोधेश रजोद्गुण समुद्भवा महाषण महापापमा विद्येन मी श्रीकृष्ण म्हणाले हा बलात्कार करणारा काम आहे हा क्रोध आहे रजोगुणापासून उत्पन्न झालेला हा महापापी आहे यालो हा या हा आपला वैरी आहे असे तू जान तृदय जो योगियाचा निष्काम कामू तो मनतसे पुरुष तुमू सांगे नायिका ज्ञानेश्वर मावली याचे अनुवाद करीत आहेत ते सांगत आहेत तेव्हा हृदय रूपी कमलामध्ये विश्रांती घेण गेना, घेणार गेना, घेणारा व निरीच्छ झालेले योगी ज्याची इच्छा करतात असा जो श्रीकृष्ण तो अर्जुनाराम म्हणाला तरी हे काम क्रुध जया ते कृपेची साठवण नाही ते कृतांताचा ठाई माणि हा तर बाबा बलात्कार करणारे हे क्रोध आहेत असे समज हे असे आहेत की ज्यांच्या मनात देचा साठा मुळीच नाही हे काम क्रोध प्रत्यक्ष यम धर्म आहेत असे समजले जाते हे ज्ञान निधीचे भुजंग विषय दरांचे वाघ भजन ठेव्यावर असलेले सर्प होत ए विशे रुपी हे विषयरूपी दर्यात राहणारे वाघ आहेत व भजन हे देह देहडोंगरी डोंगरी किल्ल्याचे मोठाले दगड आहेत हे इंद्रिय रूपी गावकूस आहेत यांची अविवेकादिकांच्या रूपाने जगावर मोठे बंड आहे हे देह दुर्गीचे धोंड इंद्रिय ग्रामीचे कोंड यांचे व्यामोहाधिक बंड जगावरी हे असे आहेत जेने सत्याचा भोकसा काढिला मग अकृत्य तृणकुटा भरिला तो दंभू रुडविला जगी ही आता यांनी काय काय केलं ते बघा या काम आणि क्रोधाने त्याविषयी मावली लिहितात जेने सत्याचा भोकसा काढिला मग अकृत्य तृणकटा भरिला तो दंभूर उडविला जगीही हा जे खोटे साधू झालेले खोटे साधू होऊन लोकांना फसवितात जसं रावणाने सीता मैला फसिल असे अनेकही कित्येक लोक फसते फसतात जेणे सत्याचा काढिला मग कृत्य तृणकुटा भरिला तो दंभू रुडविला जगी ज्याने पुटी असलेला सत्याचा माल मसाला काढून त्याऐवजी अकृत्यांचा पेंढा भरला असा जो दंभ तो या कामक्रोधाने जगात पुढे आधविला आणखी पुढे यांनी काय काय केले ते बघा साध्वी शांती नागविली मग माया मांगी करवी विटाळविली साधू रंधे या काम क्रोधांनी पतिव्रताची शांती तिला वस्त्रहीन केले मग त्या वस्त्रालंकारा वस्त्रालंकारानी माया रूपी मांगीण सजविली आणि मग आशा या सजविलेल्या मायेकडून साधूचे समाव समुदाय या कामक्रोधाने भ्रष्ट करविले <coughs> ही ही विवेकाची त्राय फेडिली वैराग्याची खाली काढिली जितया मान मोडिली उपशमाची बघा यांनी विचाराचा आश्रय नाहीशी केला म्हणजे विचार करायला वेळच देत नाही वैराग्याची कातडी काढिली वैराग्य निर्माण होऊ देत नाही निग्रहाची जिवंतपणीच मान मोडून टाकली संतोषवन दुर्ग पाडिले आनंद रूप सांडिले या। यांनी संतोष रूपी वन तोडून टाकले धैर्यरूपी किल्ले पाडले व आनंद रूपी लहान रोपे उठून टाकले यांनी बोध रूपी रोपे उपटली आणि सुखाची भाषा पुसून टाकली यांनी हृदयात विविध तापांचे निखारे पसरले इही बोधाची रोपे लुंचली सुखाची लिपी पुसली जिवारी आगी सुधली तापत्राची ते अंगा हे अंगा तव घडले जीवीची जी आधी जडले तरी नातुडती घिवसेले ब्रह्मादिका, हे चैतन्याचे शेजारी वसती ज्ञानाचा एका हरी म्हणून प्रवृत्तले महामारी सावरती ना हे चैतन्याचे शेजारी म्हणजे आपला जो जीवात्मा आहे शरीराच्या त्याच्या शेजारी याच वस्तीस्थान असून ते त्याच्या ज्ञानाच्या तिथे वसलेले बसलेले असतात वृत्ती ज्ञानाच्या पंक्तीला राहतात आणखी पुढे काय काय करतात जळे विन बुडिती पाण्याशिवाय माणसाला बुडून मारतात आगी विन जाळी ती बगर आगीच जाळून टाकतात न बोलता कवळी ती प्राणी या ते आणि प्राण्यांना गुपचूप घेरून टाकतात हे शस्त्रे साधी साधिती दोरे विन बांधिती ज्ञानी अशी तरी वधी पैज घेऊन हे शस्त्रा वाचून ठार करतात दोरा वाचून बांधतात आणि ज्ञाना तर प्रतिज्ञापूर्वक ठार करतात हे चिखला वाचून रोवतात जाळ्या वाचून अडकवितात हे फार आत असल्यामुळे कोणालाही आटोक्यात आणता येत नाहीत हे विण साधिती दोरे विण बांधिती ज्ञानी अशी तरी वधी पैसे घेऊन हे चिखले विण रुविती पाशिके विन गोविती पाशिके विनगोविती हे कवना जोगे न होती अंतवटेपणे पाशिके विने म्हणजे तो सापळा असतो ना जाळ असतं पारद्याचं हरिण ससे धरण्याचं जे जाळ असतं तसल्या त्या जाळ्यात ते गुंतवून टाकतात आणि मुगे कोणालाही आठवत नाहीत जैशी चंदनाची मुळी गिवसोनी घेपी व्याळी नातरी उलबाची खोळी गर्भस्थाशी का प्रभावीन विन भानू धुमेवीन हुता शुणू जैसा दर्पण मळू हिनू कहीच आम्ही ज्ञान नाही देखिले जैसे कोंडोन पागुंतले बीज निपजे जैसे जसे चंदनाच्या मुळीला साप वेडे घालून बसतात किंवा पोटात असणाऱ्या गर्भनाला गर्भाला व्यस्तनाची गौसनी असते अथवा वाचून सूर्य वाचून अग्नी किंवा जिथे धूर आहे तिथे अग्नी असतो किंवा मळाशिवाय आरसा कधीच नसतो तसे या काम क्रोधाशिवाय एकटे असलेले ज्ञान आमच्या नजरेला ना आले नाही ज्याप्रमाणे बी कोंड्या सगट उत्पन्न होते आव्रतम ज्ञान मितेन ज्ञानीनो नित्यवैरीना काम रूपेन म्हणजे या दुस्पुरे याचा हे अर्जुना ज्ञानी पुरुषांचा नित्य वैरी ज्याची पूर्तता होणे कठीण आहे असा हा जो काम रूपी अग्नि त्याने ज्ञान आच्छादून टाकलेले आहे तैसे ज्ञान तरी शुद्ध परी असे प्रवृद्ध म्हणून ते आगाध होऊन ठेले आधी या जिनावे मग ते ज्ञान पावावे तव न संभवे राग द्वेषा या ते साधा लागी जे बळ आणि जे अंगी ते इंधन असे इंधन जैसे आगी सावा होऊ ये म्हणून अगोदर यांना जिंकावे आणि मग ज्ञानाची प्राप्ती करून घ्यावी परंतु या काम क्रोधांचा तर पराभव होऊ शकत नाही उलट यांचा नाश करण्याकरिता जेवढे सामर्थ्य अंगात आणावे तेवढे आग्नीला ज्याप्रमाणे सर्पण आगी हकाक चढे अधिक प्रज्वलित करण्यास कारण त्याप्रमाणे यांनाच उलट सहाय्य करणारे होते जस जसं याच्यावर आपण याला ताब्यात ठेवण्याचं काम आणि क्रोधाना प्रयत्न करू तर त्यावेळी अग्नीत जसं जस जस पण सर्पण घालाव किंवा इंधन घालावं आणि मग त्याचा मोठा भडका व्हावा तसा त्याचा भडका होत राहतो ही काही आवडत नाही इंद्रियाधिष्ठान मुच्यते यतैर्विमो यो ज्ञान इंद्रिय मन बुद्धी ही यांची आश्रयस्थानी आहेत असे म्हणतात या हा यांच्या इंद्रियाधिकांच्या योगाने ज्ञान आच्छादित करून प्राण्याला मोहात पाडतो तैसे उपाय खिजती जे, जे। याशीची होती विरजे म्हणून ऐशी आहे साकडा बोला एक उपाय आहे भला तो करिता जरी अंगवला तरी सांगेन तुझा शातीने जे जे उपाय योजावेत ते, ते सर्व या क्रोधांना सहाय्य करतात म्हणून या जगात हेच हायोग यांना जिंकतात असे हे काम क्रोध जिंकण्याला कठीण म्हटले तरी पण त्यांना जिंकण्याचा एक मात्र उपाय आहे तो जर तुझ्याकडून होईल तर तुला तो सांगतो असं भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत आणि हे अर्जुनाला सांगत आहेत म्हणजे अर्जुनाचे निमित्त आहे आणि ते आपल्याला सांगत आहे आता कस याच्यावर विजय बघाय मिळवायचा ते आता ही ऐकून आपल्याला जेवढं काही अनुसरण करता येईल तेवढा प्रयत्न करायला पाहिजे तस्मात तो इंद्रिया देऊ नियमे भरतर्षब तस्मात तो इंद्रिया देऊ नियमे <coughs> तस्मान्या भरतर्षब पापमान विज्ञान हे भर अर्जुना म्हणून तू अगोदर इंद्रियाचे दमन करून ज्ञान व विज्ञान यांचा नाश करणाऱ्या ज्ञान आणि विज्ञान यांचा नाश करणाऱ्या या पापरूपी कामाचा त्याग कर नाश कर यांचा पहिला पुरुठा इंद्रिये प्रवृत्ती कर्मातेवी आधी निर्तळ घाली ती सर्व थैव तर काय उपाय आहे तर यांचे पहिले आश्रयस्थान इंद्रिय आहेत आणि तेथूनच कर्माची प्रवृत्ती होते तेव्हा अगोदर त्या इंद्रियांनाच आधी पूर्णपणे ठेचून टाक त्याचा नाश कर म्हणजे हे आटोक्यात येतील परम आणि मनसस्तु परा बुद्धी यो बुद्धे परतस्तु सह इंद्रिय श्रेष्ठ आहेत असे म्हणतात इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे मनापेक्षा बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा तो काम श्रेष्ठ आहे मग मग मनाची धाव पारूशेल आणि बुद्धीची सोडवण होईल इतुकेनी मोडेल था मो थारा मोडेल या पापी यांचा अशा प्रकारे मग मनाचे धावणे थांबेल आणि बुद्धी मोकळी होईल एवढे झाले म्हणजे या दुष्टांचा आश्रय नाहीसा होईल ज्ञानेश्वर भगवान की जय गोपाल कृष्ण भगवान की जय ज्ञानेश्वर